नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसऱ्याच्या निमित्ताने सेन्सेक्सची जी विक्रमी भरारी झालेली आहे, तसेच मालमत्ता खरेदी विक्रीत सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात. पेट्रोल डिझेल हे पुन्हा वाढलेले आहे आणि भाज्याच्या दरात देखील महागाई महागाई जी आहे आपली, इन्फ्लेशन जे आहे ते पर्सिस्टंटली चालू आहे हे आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अण्णाभाऊ साठे यांच्या फकिरीला नवा साज. एक्कावन्नवी आवृत्ती जी आहे ती साठ वर्षात त्यांच्या सव्वा लाख पुस्तकाची विक्री झालेली आहे. आता याच्यामध्ये असा क्वेश्चन येऊ शकतो की फकीरा ही कादंबरी जी आहे, अजम अमृत कलाकृती जी आहे ती कोणी लिहिलेली आहे? तर ऑब्व्हियसली लोकशाही शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकारलेले फकीरा हे अजर अमर कलाकृतीचे वाचकावर गारूड अजूनही कायम आहे. खपाचं सीमोल्लंघन गाठणारी फकीरा कादंबरीची एक्कावन्नवी आवृत्ती बाजारात आली असून साठ वर्षात सव्वा लाखापेक्षा जास्त प्रती याच्या विक्री झालेल्या आपल्याला दिसतात. अण्णाभाऊ साठेचं खरं नाव तुकाराम भाऊराव साठे होतं आणि टोपण नाव अण्णाभाऊ साठे असं होतं. त्यांचे जे साहित्य प्रकार होते त्याच्यामध्ये शाहीर, कथा आणि कादंबरीकार म्हणून अण्णाभाऊ साठे ओळखले जात होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांनी अग्रेसर असा भाग घेतला. म्हणजे पूर्ण स्वातंत्र्य चळवळीमध्ये तर अग्रेसर होतेच, परंतु संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांचा अग्रेसर आपल्याला दिसतो. आणि प्रसिद्ध त्यांची साहित्यकृती आपण आताच बघितली ती आहे फकीरा. त्यांच्यावर बाबासाहेब आंबेडकर, श्रीपाद अमृत डांगे आणि कार्ल मार्क्स यांचा प्रभाव होता. ते एक मराठी समाज सुधारक, लोककवी आणि लेखक होते. साठे दलित समाजामध्ये जन्मलेले व्यक्ती होते. त्यांचे लेखन हे त्याच्यावर सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या कृतिशीलतेवर त्याच्या आधारित होते आणि त्यांच्यावर पहिल्यांदा साम्यवादाचा जो प्रभाव जो होता तो खूप तगडा होता. भारतीय स्वातंत्र्यानंतर उच्चवर्णीयाचे भारतातील शासन त्यांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबई येथे वीस हजार लोकांचा मोर्चा काढला. त्या मोर्चातील घोषणा ये आजादी छुटी है, दे, देश की जनता भूखी है असे त्यांनी एक प्रकारे नारे दिले. People Indian people's theatre association मध्ये देखील एक त्यांचं व्यक्तिमत्व जे होतं हे प्रभावशाली होतं. जी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची एक सांस्कृतिक शाखा होती त्याच्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी भाषिक विभागातून मराठी भाषेचे राज्य बॉम्बे राज्य निर्माण करण्याची मागणी केली.
त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणींना अनुसर करत दलित कार्याकडे अण्णाभाऊ साठे वळले आणि एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये बॉम्बेमध्ये स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनाचे उद्घाटन त्यांनी केले. त्याच्यामध्ये पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित आणि कामगार लोकांना तळहातावर तरलेली आहे, यातून त्यांनी जागतिक संरचनामध्ये दलित आणि कामगारांचं जे महत्व आहे ते स्पष्ट केलं. अशा पद्धतीने आपण अण्णाभाऊ साठे आणि त्यांची जी कलाकृती आहे त्याची माहिती आपण मिळवली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, काटकसरीचे धोरण असूनही वर्षभरात आमदार निधीवर दुसऱ्यांदा वाढ झालेली दिसून येते. कोरोनामुळे आर्थिक आघाडीवर चित्र धुसर असताना देखील आमदारांच्या निधीत एक कोटीने वाढ झाल्याचा आदेश गुरुवारी लागू झालाय. सरकारी तिजोरीवर यामुळं तीनशे सहासष्ट कोटीचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. कोरोनामुळे राज्यात गेल्या दोन वर्षापासून काटकसरीचे धोरण सुरू आहे, पण सरकारने यंदा अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये साठ टक्केच निधी उपलब्ध करून दिला आहे. नवीन योजना, कामे तसेच खरेदी जाहिरात यावर देखील निर्बंध लागू केलेले आहेत. आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने खासदार निधी गोठवला असला तरी राज्य सरकारने मात्र आमदारांना खुश केलेलं आपल्याला दिसत आहे. याच्यामध्ये दरवर्षी किती निधी देतो? खासदारांना पाच कोटी, आमदार निधी चार कोटी. लोकसभा राज्यसभेत राज्यातील खासदारांची संख्या सदुसष्ट आहे, तर विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये आमदारांची संख्या ही तीनशे सहासष्ट आहे. खासदारांचा निधी जवळजवळ तीनशे पस्तीस कोटी होतो आणि आमदार निधी हा जवळजवळ एक हजार चारशे चौसष्ट कोटी इतका होतो. सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश असलेल्या खासदारांना दरवर्षी पाच कोटीचा निधी उपलब्ध होतो, तर राज्यातील आमदारांना स्थानिक विकास निधी म्हणून चार कोटी रुपये मिळतात. म्हणजे आपलं फिस्कल डेफिसिट इतकं वाढत असताना, आता तिजोरीवर एवढा बोजा देखील असताना आमदार निधी कंटिन्युअसली दरवर्षी वाढताना आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, वाजपेयीच्या भाषणाची चित्रफीत वरुण गांधीवरून ट्विटर. शेतकऱ्यावरील अत्याचार विरुद्ध तत्कालीन इंदिरा गांधी सरकारला इशारा देणारे आणि शेतकऱ्याला पाठिंबा जाहीर करणारे दिवंगत माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या एकोणीसशे ऐंशी सालच्या एका भाषणाच्या लघुचित्रफीत भाजपचे खासदार वरुण गांधी यांनी ट्विटरवर टाकलेली आहे. विशाल मनाच्या नेत्याचे विवेकाचे शब्द असं ट्विट देखील त्यांनी केलेलं आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर ही एवढी इम्पॉर्टंट नाहीये न्यूज. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, बीएसएफच्या विस्तारीकरणास एक प्रकारे राजकीय वळण मिळालेले आहे.
बीएसएफ म्हणजेच सीमा सुरक्षा दलाच्या विस्तारीकरणाचा केंद्राच्या निर्णयाने एक प्रकारे राजकीय वळण घेतलेले आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स कार्यक्षेत्रात वाढ करणं हा राज्याचा अधिकार क्षेत्रातील हस्तक्षेप मानला जात असून काँग्रेसने यावर टीका केलेली आहे. पंजाबमध्ये विधानसभेच्या निवडणूक होणार असल्याने राज्यातील काँग्रेस सरकारने हा संवेदनशील मुद्दा बनवलेला आहे. मात्र ड्रोनचा वापर करून हत्यारे देशाच्या हद्दीत टाकण्याच्या घटनामुळे बीएसएफच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करण्याचा दावा केंद्रीय गृह मंत्रालयाने केलाय. भारत पाकिस्तान, भारत बांगलादेश यांच्या आंतरराष्ट्रीय सीमेपासून पंधरा किलोमीटर परिसरात शोध मोहीम राबवणं, छापे टाकण्याचा, अटक करण्याचा अधिकार हा बीएसएफ ला आहे. ही मर्यादा पंधरा किलोमीटर ते थेट पन्नास किलोमीटर एवढी वाढवण्यात आली आहे. बारा राज्यामध्ये बीएसएफ ला राज्य पोलिसाप्रमाणे चौकशी करण्याची देखील मुभा आहे. ईशान्येकडील राज्यामध्ये पन्नास किलोमीटरची मर्यादा नाहीये, त्यामुळं बीएसएफ या राज्यामध्ये कुठेही कारवाई करू शकत नाही. पण आता पंजाब, आसाम, पश्चिम बंगाल या तीन राज्यामध्ये कार्यकक्षा वाढवली गेलेली आहे आणि बीएसएफच्या माध्यमातून केंद्राच्या राज्याच्या अधिकाराच्या हद्दीत विस्तार करण्याचा हेतू असल्याची टीका काँग्रेस एक पद्धतीने करत आहे. आता जर आपण बीएसएफ ची हिस्ट्री जर पाहिली तर एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट ला India's first line of defence Border Security Force form झाला होता. This is a paramilitary force, is one of the five central armed police forces in India. B S F ची स्थापना एकोणीसशे पासष्टचं जे भारत पाकिस्तानचं युद्ध होणार होतं त्या काळी झाली आणि त्या काळचे जे पण स्टेट आर्म पोलीस फोर्सचे बटालियन होते त्यांना मर्ज करून बॉर्डर सिक्युरिटी फोर्स बनली for achieving better coordinate synergy between border guardian function in peace time. आणि यांचा ऑब्व्हियसली कंट्रोल जो येतो तो मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या अंडर येतो. आणि बीएसएफ ही जगातली लार्जेस्ट बॉर्डर गार्डनिंग फोर्स म्हणून एक पद्धतीने ओळखली जाते. या बातमीमध्ये महात्मा गांधी आणि सावरकर यांचा एक प्रकारे पत्रव्यवहार दाखवलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की गांधीजी जे गांधीजीचे जे मत होतं भारत स्वातंत्र्य करण्याचं आणि सावरकर एक क्रांतीवीर होते, त्यांचे जे पण फिलॉसॉफीज होत्या त्या गांधीपेक्षा खूप वेगळ्या होत्या. त्यामुळे गांधी आणि सावरकर हा डिबेट हिस्टॉरिकल डिबेट म्हणून ओळखला जातो. याच्यामध्ये वीर सावरकर या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या प्रसंगी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी असं विधान केलं की महात्मा गांधींनी सावरकरांना इंग्रज सरकारची माफी मागण्याचा सल्ला दिला होता. तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अनेक वेळा माफी अर्ज केले होते हे खरे, पण आयात महात्मा गांधी त्यांना माफी मागण्यास भाग पाडले होते अशातला काही भाग नाही.
पण त्यांनी माफी मागण्याचा सल्ला दिला होता का? हे स्वातंत्र्य वीराच्या भाऊ डॉक्टर नारायणराव यांना पंचवीस जानेवारी एकोणीसशे वीस ला लाहोरवरून गांधींनी पत्रोत्तर दिले होतं. त्याच्यामध्ये लिहिलं होतं की एक पत्रोत्तर आहे की Dear Savarkar, I have your letter. It is difficult to advise you. I suggest, however, your framing a brief petition setting forth the fact of case bringing out of clear relief the fact the offence committed by brother was purely political. I suggest this order that would be, it would be possible to concentrate public attention on the case. Meanwhile, I said that your earlier letter, I am moving in the matter in now on way. याच्यामध्ये माफीचा उल्लेखही नाही. उलट गांधीजी म्हणतात सल्ला देणं कठीण आहे, पण पुढे सुटल्यावर स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यावेळचे जे व्हॉइसराय होते एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये, म्हणजे अशा पद्धतीने आपण लिंकिंग करू शकतो की अशी घटना आपल्याला माहीत झाली तेव्हा आपण व्हॉइसराय एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये कोण होते, आफ्टर म्हणजे त्याच्यामध्ये beginning of world war Linlithgow हे व्हॉइसराय होते. मुंबईत त्यांची भेट झाली. त्यासंबंधी लिनलिथगो यांनी वरिष्ठ secretary state for India Zetland यांनी ऑक्टोबर एकोणीसशे एकोणचाळीस ला पत्रात अहवाल दिला आणि लिहिले की the situation was said to be His Majesty government must now turn the Hindus work with their support. म्हणजे इन शॉर्ट यावरून दिसून येते की संपूर्ण स्वातंत्र्याऐवजी अधिराज्याची कल्पना स्वातंत्र्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांना मान्य होती. डॉमिनियन स्टेटसची जी मागणी होती ती अधिराज्याची कल्पना स्वातंत्र्यवीर सावरकरांना मान्य होती. तसेच काँग्रेसला व पर्यायाने गांधीजींना विरोध करण्याची त्यांची भूमिका होती. माफी मागणे हा स्वातंत्र्य सावरकरांच्या गनिमात गनिम काव्याचा भाग होता असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एक प्रकारे आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आणि त्याची माहिती आपण घेतली की आपल्याला एक प्रकारे हिस्टॉरिकल लिंकिंग करण्यासाठी इझी पडतं की सावरकरांचं मत काय होतं, गांधीजीचं मत काय होतं आणि त्याच्यानुसार आपण अनेक क्वेश्चनचे आन्सर्स त्याच्यामधून देऊ शकतो. त्याच्यानंतर अनुशीलन समिती जी होती, मित्र मेळा समिती सावरकरांनी स्थापन केलेली होती, या सगळ्यांनी कशा कशा पद्धतीने क्रांतीचे काम केले आणि त्यांच्यावर कुणाचा मॅक्झिनी, इटलीचा जो क्रांतीवीर होता मॅक्झिनी, याचा जास्तीत जास्त प्रभाव हा सावरकरवर दिसून येतो. अशा अनेक इंटरलिंकिंग आपण ह्या इन्सिडेंट्स मधून करू शकतो. तर याच्यामध्ये बीएसएफ ला केंद्रबळ म्हणजे बीएसएफ फोर्स विषयीच माहिती दिलेली आहे, जी आपण आता पाहिली की सीमा सुरक्षा दल किंवा बॉर्डर सिक्युरिटी फोर्स अर्थात बीएसएफ च्या अधिकारामध्ये तैनातीमध्ये वाढ करण्याच्या निर्णयाविरोधात केंद्र सरकारच्या वाढीव हस्तक्षेपाची तक्रार काही राज्यांनी केली आहे. हा मुद्द्याचा परामर्श घेणं आवश्यक आहे की सीमा सुरक्षा दल हे निमलष्करी दल असून सर्व निमलष्करी दलाप्रमाणे परिचालन केंद्रीय गृह खात्यामार्फतच त्यांचं होतं.
तर अकरा ऑक्टोबर रोजी केंद्र सरकारने अधिसूचना प्रस्तुत करून बीएसएफ कायद्यामध्ये दुरुस्तीद्वारे दलाच्या अधिकार क्षेत्राचे क्षेत्रफळ वाढवत असल्याचं जाहीर केलंय. त्यानुसार पंजाब, आसाम आणि पश्चिम बंगाल या राज्याच्या आंतरराष्ट्रीय ज्या सीमा आहेत त्याच्यामध्ये पंधरा ऐवजी पन्नास किलोमीटर पर्यंत बीएसएफचं जे आहे ते अधिकार क्षेत्र वाढवण्यात आलेलं आहे. गुजरातमध्ये हे क्षेत्र सध्याच्या ऐंशी किलोमीटर वरून पन्नास किलोमीटर पर्यंत घटवण्यात आलंय. तर राजस्थानमध्ये पन्नास किलोमीटर कार्यक्षेत्रात कोणताही बदल केलेला नाहीये. सीमेपलीकडून होणारे घातपात, घुसखोरी आणि तस्करीचा बिमोड करण्यासाठी व्यापक कार्यक्षेत्रामध्ये छापे घालणे, माल आणि व्यक्तीचा ताबा घेणे या प्रक्रियेच्या सुसूत्रीकरण येण्यासाठी समानतेसाठी हा बदल करण्यात आलेला आहे. याला पंजाब, बंगाल या राज्यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. त्याला गाभा असा आहे की मुळात पंधरा किलोमीटर सीमा सुरक्षा दलासारख्या केंद्रीय दलाची व्याप्ती वाढवणं हे संघ राज्यात्मक भावनेला हरताळ फासण्यासारखं आहे. कारण पंधरा किलोमीटर नंतर म्हणजे त्या त्या राज्याच्या हद्दीमध्ये स्थानिक पोलिसांचं अधिकार क्षेत्र सुरू होतं आणि पोलीस हा जो सब्जेक्ट आहे तो ऑब्व्हियसली स्टेट लिस्टमध्ये येतो. घुसखोरी आणि तस्करीच्या प्रकारामध्ये आजही स्थानिक पोलीस आणि सीमा सुरक्षा दल यांच्या संयुक्त मोहिमा सुरू असतात. त्यात आता राज्य पोलिसांच्या अधिकार क्षेत्रात येतं आणि केंद्रीय दलाची घुसखोरी याच्यामध्ये कसं काय, म्हणजे ऑब्व्हियसली बीएसएफ हे कुणाच्या अंडर येतं, तर होम मिनिस्ट्रीच्या अंडर म्हणजे केंद्राच्या अंडर येतं. जर त्यांचं अधिकार क्षेत्र वाढवलं तर लोकल पोलिसांच्या अधिकार क्षेत्रामध्ये त्यांची जी पॉवर आहे लोकल पोलिसांची ती कमी होईल. म्हणजेच पोलीस हा जो सब्जेक्ट आहे तो स्टेटच्या अंडर येतो, म्हणजे केंद्र त्यांचं अधिकार क्षेत्र पोलिसांच्या ह्याच्यामध्ये घेत आहे का याच्यावरून हे डिबेट चालू आहे. त्या त्या राज्यातील स्थानिक नेत्याने याविषयी युक्तिवाद केले आहेत आणि त्याची गरज नाही. त्या निर्णयात जे प्रारूप आढळते त्याचे दर्शन सध्या आपल्या आपल्याला राज्यास होतच आहे. याविषयी असे चालले डिबेट चाललाय की स्टेट आणि सेंटर याच्यामध्ये बीएसएफचे ज्या पॉवर्स वाढवल्या आहेत आणि जे अधिकार क्षेत्र वाढवलेले आहेत पंधरा किलोमीटर वरून पन्नास किलोमीटर करण्याचे चाललेले आहे, त्याच्यानुसार हा डिबेट आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, तैवानमध्ये इमारतीला आग लागून सेहेचाळीस जणांचा मृत्यू झालेला आहे. तैवान ही जी कंट्री आहे ती चीनच्या शेजारील देश आहे आणि पहिल्यांदा चीन असं प्रिटेंड करतो की Taiwan is a integral part of China, पण तैवान ही कंट्री जी आहे ती सांगते की we are sovereign country, we are independent country. तर दक्षिण तैवानमध्ये रात्री एका निवासी इमारतीला आगीत सेहेचाळीस जणांचा होरपळून मृत्यू झाला आणि अनेक जण या इन्सिडेंट्स मधून जखमी झाले. आग नेमकी कोणत्या कारणाहून लागली आहे हे अद्याप काही समजलेलं जास्त नाही.
दिव्या देशमुख महाराष्ट्राची सर्वात युवा महिला ग्रँड मास्टर. महाराष्ट्राची बुद्धिबळपटू दिव्या देशमुख यांनी भारताची बावीसवी महिला ग्रँड मास्टर ठरण्याचा मान मिळवलेला आहे. सोळा वर्षीय दिव्याने महाराष्ट्राची सर्वात युवा महिला ग्रँड मास्टर ठरताच आंतरराष्ट्रीय मास्टरचा दुसरा नॉर्म प्राप्त तिला झालेला आहे. हंगेरीतील बुडापेस्ट येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत दिव्याने अप्रतिम कामगिरी केली आणि तब्बल एकोणीस महिन्यानंतर प्रत्यक्षात बुद्धिबळाच्या पट्ट्यावर खेळणाऱ्या दिव्याने yellow two thousand three hundred and five points महिला ग्रँड मास्टर किताबासाठी आवश्यक असं सर्व निकष तिने पूर्ण केलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज आहे Kunming Declaration on Biodiversity Conservation. आता हे कमिंग कुठं आहे तर चायनाचा युआन जो प्रोव्हिन्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला कमिंग हा पार्ट येतो. याच्यामध्ये कुनमिंग डिक्लेरेशन जे आहे adopted over the hundred countries at the first part of ongoing virtual fiftieth meeting of Conference of Party to the United Nation Convention on Biological Diversity. He biological G diversity आहे त्याच्यासाठी हे डिक्लेरेशन आहे. It call upon the party to mainstream biodiversity protection in decision making and recognize the importance of conservation in protecting human health. एक प्रकारे कन्झर्वेशन ह्युमन हेल्थचं करण्यास मदत करतं. तसेच बायोडायव्हर्सिटीचं प्रोटेक्शन करणं, त्यासाठी डिसिजन मेकिंग घेणं, त्यांना मेन स्ट्रीम मध्ये आणणं ह्या कनिम डिक्लेरेशनचा पार्ट आहे. The theme of the declaration is ecological civilization, building shared future for all life on earth हे त्याची थीम ऑफ डिक्लेरेशन आहे. म्हणजे आपली जी पृथ्वी आहे त्याच्यासाठी एक मिळून सर्वांनी भविष्य बनवायचं आणि इकोलॉजिकल सिव्हिलायझेशन ही याची थीम आहे. By adopting this, nation have committed themselves to support the development, adoption and implementation of an effective post twenty twenty the implementation plan for Cartagena Protocol is on biosafety. Cartagena जर आपण प्रोटोकॉल बघितला तर तो बायोसेफ्टीवर आधारित आहे. तर कनिम हा जो प्रोटोकॉल आहे तो बायोडायव्हर्सिटी कन्झर्वेशनसाठी ओळखला जातो. आता जर आपण कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटीची हिस्ट्री बघितली तर नाईन्टीन नाईन्टी थ्रीला त्याला Biodiversity Convention is an multilateral treaty म्हणून देखील ओळखलं जात होतं. याच्यामध्ये गोल्स जर आपण बघितलं तर conservation of biodiversity, sustainable use of its component, fair and equitable sharing benefits from genetic resources हे याचे उद्देश होते कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी याचे. त्याच्याच अंतर्गत कार्टेजिना प्रोटोकॉल जो होता तो इंटरनॅशनल ट्रिटी होती governing movement of living modified organism resulting from modern biotechnology from one country to another country. म्हणजे बायोटेक्नॉलॉजी मधून जे पण लिव्हिंग ऑर्गनाइज मॉडिफाय केले जातील त्याच्याविषयीचा हा प्रोटोकॉल होता. नवगा प्रोटोकॉल जो होता तो access to genetical resources and fair equitable sharing to benefit arising from their utilization याच्यासाठी होता. नेक्स्ट न्यूज आहे One Sun One World One Grid. The Union Minister of Power and Renewable Energy has addressed the ministerial session of the Green Grid Initiative One World One sorry One Sun One World One Grid, म्हणजे एक सूर्य एक जग आणि एक ग्रीड अशा पद्धतीने North West Europe cooperative event झाला. तर मेगा प्लॅन जो होता तो calls upon transnational electricity grids supplying solar power across globe. याच्या एकशे चाळीस कंट्रीमधून हे कॉमन ग्रीड जाईल आणि the idea जी आहे पीएम मोदींनी पहिल्यांदा ही ऍड्रेस केलेली होती इंटरनॅशनल सोलार अलायन्समध्ये. The vision जी आहे One Sun World World One Grid is sun never sets and constant at some geographical region globally at any given point of time. With India, the fulcrum of the solar spectrum can easily be divided into two broad zone. म्हणजे भारताची जी सूर्य ऊर्जा आहे ती दोन झोन मध्ये आपण डिवाइड करू शकतो. पहिली आहे Far East. It would be include countries like Myanmar, Vietnam, Thailand, Laos and Cambodia. त्याच्यानंतर Far West, it would be cover Middle East and Africa region. Implementation जे आहे प्लॅनचं, तर त्याच्यामध्ये it will connect Indian grid with Middle East, South Asia, South West Asian grid to share solar and other renewable energy sources. Phase second मध्ये it will connect first phase nation to African pool of renewable sources. म्हणजे पहिल्या ग्रीडमध्ये इंडियाची जी ग्रीड आहे ती Middle East, South Asia, South East Asian ग्रीडला जोडली जाईल आणि त्यानंतर फेज टू मध्ये फर्स्ट फेजच्या ज्या कंट्रीज आहेत त्या आफ्रिकन पूलला जोडल्या जोडल्या जातील आणि लास्ट स्टेपमध्ये जे रिमेनिंग नेशन्स आहेत त्या प्रकारे ग्लोबल कनेक्शन त्यांना दिलं जाईल. अशा पद्धतीने एक प्रकारे सस्टेनेबल इलेक्ट्रिसिटी सगळ्यांना जनरेट होईल आणि इंडियाची एक प्रकारे जी लिडरशिप आहे ती पण एक प्रकारे सगळे देश रिकग्नाइज करतील. त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत की लो फायनान्शियल बेनिफिट. त्याच्यामध्ये फायनान्शियल बेनिफिट तसेच कॉस्ट शेअरिंग चॅलेंज आहे की कशा पद्धतीने कोण कोण किती फंडिंग देणार आहे. पेस ऑफ प्रोग्रेस म्हणजे एक्सपेन्सिव्ह, कॉम्प्लेक्स आहे आणि स्लो प्रोग्रेस याच्यामध्ये सुरू आहे. जिओ पॉलिटिकल देखील इश्यूज आहेत आणि ग्रीड पॅरामीटरमध्ये difference in the voltage frequency specification of the most of the region, म्हणजे प्रत्येक ठिकाणी व्होल्टेज आणि त्याची फ्रिक्वेन्सी जी लागते त्यासाठी येणारी स्टेबिलिटी हे सगळ्या रिजनमध्ये डिफरंट आहे आणि त्यासाठी हे मिळून सॉल्व्ह करणं, maintaining grid stability with just renewable generation would technically difficult आणि हे टेक्निकल इश्यू सॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे India retains third position in R E investment attractive index. Renewable Energy Countries Attractive Index is released by consultancy firms of E Y आणि भारताला त्याच्यामध्ये तिसरा रँक भेटलेला आहे रिन्युएबल एनर्जी कंट्रीज इंडेक्समध्ये. आणि भारता वर्ल्डच्या top forty market on the attractiveness of the renewable energy investment and deployment कंट्रीमध्ये भारत सिलेक्ट झालेला आहे. The ranking reflect assessment of the market effectiveness आणि ग्लोबल मार्केटच्या ट्रेंडनुसार ही रँकिंग पब्लिश केलेली आहे आणि इंडिया थर्ड पोझिशनवर राहिलेला आहे. तीन कॉन्सिक्युटिव्ह इयरमध्ये भारताला तिसरी पोझिशन भारताची कायम आहे. India thriving renewable energy market condition, inclusive policy decision, self reliant supply chain याच्यामुळे भारताचा जो आहे तो कन्सिस्टंट नंबर रिन्युएबल एनर्जी मध्ये येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे mass emission standard for E twelve and E fifteen fuel. Ministry of Road Transport and Highway has notified mass emission standard, that is E twelve, twelve percent of ethanol with gasoline and fifteen percent of methanol twelve with gasoline fuel. What is in the news? The ministry has notified test standard for vehicle compliant with ethanol blended fuel variant with E twelve and E fifteen. म्हणजे जे इथेनॉल ब्लेंडिंग केली जाते पेट्रोल आणि डिझेलमध्ये, जे इथेनॉल मिक्स केलं जातं, त्याच्यामुळे काय होतं की एक प्रकारे पोल्युशन किंवा पेट्रोल डिझेल आपल्याला कमी प्रमाणात लागतं. The ministry made it mandatory to all automobile manufacturer to put clearly visible sticker on every vehicle informing compatibility level of ethanol blending. म्हणजे इथेनॉल ब्लेंडिंगची किती लेवल आपल्या व्हेकलला सूट होऊ शकते. Why ethanol blending? Agriculture waste management. Ethanol blending will solve the problem of agriculture waste as well as sugar rate. Ethanol जे बनवलं जातं, जे आपण चोपडे असतात शुगरचे, तर त्याच्यापासून, म्हणजे जे आपला ऊस असतो त्याच्या चोपड्यापासून बनवलं जातं आणि ऍग्रिकल्चर वेस्ट एक प्रकारे यूज मध्ये येते due to excess production, therefore providing security to sugarcane फार्मर्सला देखील इथेनॉल ची एक प्रकारे चांगली प्राइस त्यांना भेटण्यास मदत होते आणि त्यांना पण एक इन्कम जनरेशन सोर्स होतो आणि रिड्युसिंग इमिशन मदत होते की कार्बन इमिशन ऑब्व्हियसली इथेनॉलची ब्लेंडिंग केल्यामुळे कमी होते आणि पार्टिसिपेशन जे आहे लोकल एंटरप्रेनरचं झालं, फार्मरचं झालं, याच्यामुळे त्याचं पार्टिसिपेशन इन्क्रीज होतं. ऑब्व्हियसली इंडिया जो क्रूड ऑइलवर डिपेंड आहे, तर इंडियाचा जो डिपेंडन्स आहे क्रूड ऑइलसाठी तो अजून कमी होऊ शकतो आणि फ्युल इफिशियन्सी देखील वाढू शकते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत enjoy with the festival. Thank you so much for listening my lecture. Do like, subscribe to our channel.